नमस्कार,
माझे नाव अंकिता शिवाजी जाधव. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कौडगाव. आमचे मार्गदर्शक शिक्षक श्री चौधरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रयोग केलेला आहे. विषय स्वच्छता, थीम कचरा व्यवस्थापन. कचरा माझ्या असे लक्षात आले की आपल्या गावामध्ये रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचरा हा साचलेला असतो. त्या त्यामुळे मानवी आरोग्याला आणि पर्यावरणाला खूप मोठी हानी होते. ती हानी होऊ नये म्हणून आम्ही हा प्रयोग तयार केलेला आहे. यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा यांचा पुनर्वापर कसा करता येईल आणि त्यापासून होणारे फायदे हे सांगितलेले आहे. ओला कचरा ओला कचरा हा ओला कचरा हा घंटागाडीमध्ये घेऊन जाऊन कंपोस्ट खत निर्मिती केंद्रामध्ये नेऊन काही खड्डे केले असतात त्या कंपोस्ट खत निर्मिती केंद्रामध्ये, त्या मग त्यावर नारळाची साल पसरवलेली असते. मग त्यावर मातीचा आणि शेणाचा थर दिला जातो. मग त्यावर गांडूळ सोडले जातात. त्यानंतर काही दिवसानंतर त्यात कंपोस्ट खत तयार होते. त्याचे फायदे कंपोस्ट खत निर्मित कंपोस्ट खतामुळे शेती शेती सुपीक होते व त्यापासून फायदे होतात, चांगलं उत्पन्न होते आणि शेतकऱ्याला खूप फायदे होतात.
नमस्कार, माझे नाव नव्या साहेबराव जाधव. मी इयत्ता सातवीत शिकते. आमचे मार्गदर्शक श्री चौधरी सर. सुका कचरा वेगळा केल्यानंतर तो मॅग्नेटिक रोलरवर टाकून प्लास्टिक व लोखंड या वस्तू वेगळ्या केल्या जातात. त्यानंतर त्याला बारीक प्लास्टिकला बारीक पावडर करून त्याला योग्य प्रमाणात उष्णता देऊन द्रव स्वरूपात रूपांतर करून विविध साच्यात टाकून विविध वस्तू तयार केल्या जातात. उदाहरणार्थ प्लास्टिकची पिशवी, लहान मुलांची खेळणी इत्यादी. लोखंड लोखंड लोखंडला पण हजारो डिग्री सेल्सिअसमध्ये उष्णता देऊन द्रव स्वरूपात रूपांतर करून त्याला विविध साच्यात टाकून विविध प्रकारच्या वस्तू तयार केल्या जातात. उदाहरणार्थ शेतीसाठी उपयुक्त नांगरणी इत्यादी.
चला तर मग गांधीजींचे स्वप्न पूर्ण करूया. आपला भारत स्वच्छ भारत, सुंदर भारत, आत्मनिर्भर भारत बनवूया. धन्यवाद.
धन्यवाद.